जय श्री गणेश, जय श्री गणेश, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थी आणि आज संकष्टीचा चंद्रोदय जो आहे तो चंद्रोदय आहे नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटाने. तोपर्यंत आपण उपवास धरणार आहोत आणि आपल्या गणपती बाप्पा म्हणजेच विघ्नहर्त्याला एक विनवणी करणार आहोत की हे गणपती बाप्पा, आमच्या आयुष्यामध्ये जी जी संकट येतील, जी जी विघ्न येतील ती तारण्याचं काम तू सतत करत असतो आणि इथून पुढे ही आमच्या आयुष्यामध्ये जे विघ्न येतील ती विघ्न तू टाळून नेणार आहेस, याची आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे. आणि आमची भक्ती जी आहे अशीच कायमस्वरूपी तुझ्यावरती राहू दे आणि आम्हाला प्रेरणा मिळू दे सतत आम आमच्याकडून देवाची भक्ती व्हावी हीच आमची इच्छा आहे आणि तुझ्याकडे हीच प्रार्थना आहे की आपल्या सर्वांना सुख, समाधान आणि शांती दे आणि सर्वांच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या त्या पूर्ण कर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.